ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पिंडी म्हणे दूध टेक्शन मका टेक्शन जायचं. ये जा ना मम्मीला बोलो जा ना काही बी मांडायला टाइम वर, मग तू त्या करशील.
हाय गाईज, तुम्ही कशा सर्व मजेत ना? तर मजेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे HITEN MALI VLOG आहे तुमच्या हक्काच्या आगरी चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे सर्व दीदीसांचा आणि भाऊ मम्मीसांचा वैकुंठीचा उपवास आहे. तर वैकुंठीचा उपवासाचा जो प्रसाद बनवतात त्याची आपण मागच्या आपण गेल्या वर्षी जेव्हा तो उपवास होता त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी आहे, कसा प्रसाद बनवला जातो, कसा कसा काय करायचं, पूर्ण प्रोसेस आहे ती तुम्हाला मी डिस् डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही नक्कीच जाऊन बघा वैकुंठीचा वैकुंठीचा प्रसाद कसा बनवतात. तर तो चला आता आपण जाऊया, सर्व तिकडं पूजा वगैरे सर्व मांडलेली आहेत. तर आता बारा वाजता आपण सर्व पाया पडतात, फुल देतात. सो चला आता आपण जाऊया आणि बघूया. हा दीदी मस्त तयारी करते बघ.
मला नाही
सगळी गोरी दिसतील जा, तुम्ही पावडर लावले ना पक्की दिसतील जे गोरी ते गोरीत दिसते हल्ले.
ये जा ना मम्मीला बोलो जा ना काही बी मांडायला टाइम वर, मग तू त्या करशील.
दीड मिनिटाने येतो मी, दीड मिनिटान.
नाही मग काही बी मावरा काही बी मांडायला लागलं परत टाइम.
पाणी काय झालं? दूध टाक.
मग येवा लागेल, येऊ का नको मग.
काय कविता काय रे?
आता अर्धा मिनिट होला, आता एक मिनिट थांब.
ताई तुला पाणी टाक.
सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल, सॉली. हा सॉली, पहिल्यांदा बोलले सॉली.
त्याच्यासमोर केला नसेल म्हणून तुला तो बोलला.
बाबू इकडे बाबू, बाबू याला मी बोलायचं ना तर बोले ना. आता थांब जरू दीर्घा पहिला या सो या टाक.
पहिली या टाक, दूध टाक ना पाणी टाक ना पाया पर.
बायांदा धीर जा, धीर जा, चालल्या काही नुसत्या सगळ्या.
भूक लागली काकीला. तिथं नाही मला तिथं टाइम बी दाखवते ना परत अजून कमलाची फुलाबिला वाटाई सामान
तिला दूध दे रे चेंबून.
मग ते याच्यान बारकी याच्यान टाकत
मांडायचं आहे. आपला आपण रेडी राहिला म्हणजे मोकला ना.
पावसाचा का मोजायला लागतं लगेच.
पिंडी म्हणे दूध टेक्शन मकाय टेक्शन जायचं अंगावर. पाणी संपलं.
हे पाणी दे सांगितलं त्याचं.
पप्पा आला.
चला आता मांडा मांड कर गो.
बघा मित्रांनो, आता इकडे सर्व आता पूजा मांडत घेतलेली आहे. तर बघूया आता पुढची प्रोसेस कशी कशी असते ती.
काकी ही फलाचे पाच त्या हार तू घाल.
<laughs> मम्मी बोलवले.
हे मिक्स करते विक्रांती.
नशीब जे पहिला काहीतरी काम चांगला केलं तुम्ही.
Thank you बाई. तो कामाचा माणूस आहे.
कोल्हापूर माहिती आहे ना, कवा बी कामातच असते तो. कसं फुकारजेले गावा काम.
चुकल्यावर
<laughs>
चुकला की नाही तो पक्का कामाचा माणूस आहे.
कोल्हापूर कवा बी कामाचं असते तर कवाच व्हायचं नाही नाही कोल्हापूर <laughs> लगे खोराचा.
जरा रॉंग झाला लागला गे.
फुल किधर है? फुल फुल बड़ा वाला फुल, गुलाबी कलर का फुल.
कौन सा रे? वो का वो अंदर है, जा रे उधर से अंदर से वो फूल लेके.
कसा
नको नको थांब नंतर.
किती कोणाला फिरतात
नुसती भांडताना.
ती केली किसी ने केली
एकदा शेजा गुरुवाचा तवा तरी केली आपण आणली ना मग आपण सुरीच्या या पाला पाकळ्या.
सगळी.
तर बघा आता इकडं सर्वांनी सगळ्यांचे दिवे पेटवत घेतलेले आहेत.
तरी पटापट करा थोड्याशा लावा. चुकला बाकला माप बिजे परत करा तसा.
बल नुसती डायलॉग म्हणून नाही का.
पारळवर येली नाही गे. ते सुट्ट ठेवून कवा देवाच्या पाया नसते पराचा काय.
आई फुलं आणली, फुलं आणली.
नाही आता टाइम.
अरे ही फुला, मी ही फुला बघ वाट बघतो तुला समज की ही फुलांची वाट बघतो तुम्ही. बघू लाइटिंग कशा अजून इकडे दाखव ना, फुला दाखव ना.
लाल कंबल आजच्या दिवशी शंकराला वावाचा असतो.
जरा हास ना जरा अशी असे डोले जरा असे गेले.
आजच्या दिवशी शंकराला हा लाल फुलाचा मान.
हा सासाचा लाईट तिकडं तू बघते इकडं मी तू माझ्याकडे बघते तरी असं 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 करते.
येते ना.
एक नंबरला तर कॉंग्रॅच्युलेशन करेन.
तिला सांगले नव्वद टक्के भेटल्यावर स्कूटी, मोबाईल.
कोणती दिशील?
नाही पप्पा, दादाने सांगितलं काय अजून बिजा चैन बिजा का बिजा काय सांगले सांग ना.
आली.
जरा जोरात बोल.
चैन नाही.
स्कूटी, मोबाईल, चैन असं बोल.
पॅन्डल चैनी.
आ- आले वेदू तसे दिसते नाही त्यांचे आले ए ना आई.
तुझे अण्णा.
अण्णा दिसते.
ऋतिक, ऋतिक भारी होता ऋतिक.
ते एकदा बोल बोल ना, बोल ना, एकदा बोल ना, एकदा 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 बघ मला मग.
तुला बी.
म्हणा एकदा हम्म.
येतून
हो मी काय म्हणतो मग मी ना तो उंडा आणून दिला मग मला एक लाडू एक्स्ट्रा दिसेल ना तू?
मला फुल द्या.
हो हो.
हा.
हं, जे,
हो जा, लढू नको जा, माहिती आहे जा दिता जे पोलिओ देते जे.
काकीला घेतला गे, काकीला फुल घेतला.
माझा फुल बघ तुमच्या सगळ्यांपासून भारी आहे बघ. तू काय या बा या बा आत्मजन आता आले या बा या बा.
या त्याचा बघ ना.
माझाच भारी आहे. डफली ना मी लगे. आता लास्टचे पंधरा मिनिटं राहिले आणि त्यांचे गाया बघ कवरा दिल्या ना आता पायाभराशी.
पाठ काही नाही का?
यांना सगळ्यांना उपास होते, हे मला उपास नाही. एक उप- तर मी उपवास केले मी अख्खा दिवस म्हणजे भाजी घाले म्हणजे तू जेवली आज?
मी नाही जेवलो.
हा मग म्हणजे तू अं, यांच्या वालून आले म्हणजे तुझा विचार कर दीदीचा ना माझी जागा ती ज्यांच्या आल्या त्यांच्या परत जा.
बेल टाकला का तुम्ही?
सगळ्यांना जागा द्या, सगळी त्याच्यासाठी गेली उपास.
मी तर आता फक्त दहा मिनिटं बाकी आहे. कोल्हापूर.
कोण जियन पड्डू.
गाईज बघा यांचे सगळ्यात जास्त बाबूला लावूस मला पण बघायचं आहे.
अरे त्यांनी बघ कसं पकडलं तुला.
मग त्याला मिनीच सांगले पकडलं नाही बाबू. म्हणा दे.
कर गुडगुड गुडगुड ग बाई.
गुड बाबू सांग, मी पण टाकू? थांब एक मिनिट थांब. ब सांग ना, त्यासाठी जागा पकडायला लागते बघ मग ते. हे नको बाबू नको.
वहिले द्या.
गेले की मग बसू जागा.
साहिल,
ये
तो काही माझा मी
अरे यो असं डायरेक्ट जाते मी.
तो का माग पाट बा.
ए मला तिथं ताई तवर उचलून द्या ना मग मग आपण पाणीचं रोलर ठेवू ना.
द्या तुम्हाला यो द्या.
असं बोल ओम ओम, असं बोल ओम, असं बोल ओम, असं असं बोल, असं बोल ओम, ओम बोल ओम नमो
टाटा ठेवता का बाय साई
लोटलं नको ठेवू उचल तू.
शिवाय, ओम नमः शिवाय.
राम दे ना तसं येऊ ठेवलं नंतर आपण पाणीचं रोला आणू द्या.
आता बोल ओम
उचल तू.
मग काय ठेवू?
काय
नमः
मग तिकडे मागे ठेवला तर
नाही इकडे ठेवलं.
शिवाय. असं बोलायचं हा का? असं बोलशील ना तू?
म्हणजे मग फुल टाकून दिलं की लगे आपण पाणीचं रोलर ठेवू ना.
हा, असं असं फुल टाकल्या बोलायचं का ओम नमः शिवाय?
म्हणजे अजून तुला काय वाटतं?
हा का? हा, जा बाबू बोलेल ओम नमः शिवाय.
पुऱ्यांचा बी ठेव तुझे कविता.
आता मी जागा केली आहे.
तू आज कवऱ्या देवाच्या जवळ चालली.
नाही नाही, मी बाबीला जागा दिली.
तुझा उपाशी तू कल मध्ये मध्ये.
मी टाटा बाबाला.
ए, टाटा वली मिनी ना क्रेडिट काही तू येते.
आता बरंच वावाची
असं बोल, असं बोल ओम नमः
ओम
एक रेले हो भेटला.
शिवाय. हा मग बोलते हा शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय,
जे रे तुला देऊ का?
ओम नमः शिवाय बोल.
मग तो अर्धा चालेल ना.
इथे राहते
थांब, तुझा जेट ब्लॅक तुला दिसू नाही. थांब तू
हा
धर, यो धर.
फुलाचं काय करू?
अरे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मम्मी याद नको.
किती ठेवायचे बाप्पाला ठेवायचे आता?
मला घालून दे, मला घालून दे. आत्या मंगला
काय दाबते काय दाबते रे तू?
आत्या मंगला मंग आत्या मंगला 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 मंगला.
मंगला मंगला काय करते?
मंगला मंगला.
मंगला
बंगला. तू.
सगळ्या मगर लोटते ते.
नाही.
तिथे तुझं म्हणणं का, तुझं म्हणणं का? अरे तू हे बघ अजून तीन मिनिटं बाकी आहेत, तू त्या चौथ्या मिनिटाला डायरेक्ट मागे जाशील.
ए इथे
ए बाकी अजून टाइम दोन मिनिटं बाकी आहे.
साहिल.
अरे मी बघते ना, मी असं आखलते ना लगे.
टाइम आहे अजून.
देखो देखो यहाँ पे तीन मिनिट बाकी है आणि बघा सगळ्यांची फुला. माझा पहिला फुल गेले बघ.
अजून दोन मिनिटं बाकी आहे.
मला भीती आहे अगरबत्तीची वाटते.
ए जापू नका ना आता, जापू नका.
ओम नमः शिवाय.
तीन तीन.
हा तसा नसते बाबू टाकायचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अरे एक मिनिट बाकी आहे. ओम शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
हर हर
महादेव,
ओम नमः शिवाय. हर हर
महादेव, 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 महादेव.
हर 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 हर.
सोपतात टेवीन.
ए, बाय तो बेलाचा पाला झालेला बघा.
आणशी बनशी ना.
माझे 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 किती लाव?
पहिले गणपतीची मग
अरे माझे माझे. पहिले माझे लाव, पहिले माझे.
ए, बस आहे.
मग सगळेच ना हे अंकल.
आपण जे अशा अर्थ त्या सगळ्याचे
तुझे नाही लावली का? लावले ना?
लावले नाही बघ.
ठीक आहे ठीक आहे, माझे बी लावले.
वेदू, दीक्षा.
हा.
ए, चालू तर करा ना.
थांब ना मग सगळं थांबशील.
मंगल मूर्ती करता दुःख करता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम मुक्ता दयाची, सर्वांगी सुंदर उच्चंदुराची, कंठी जलगे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. मी वाटच बघून होतो तुम्ही कधी देता प्रसाद. ओम नमः शिवाय.
कटला ग.
तो गाईज बघा, आता सगळेजण जेवायला बसलेले आहेत. आता ज्यांचा उपवास सुटला, तुमचा उपवास सुटला? तुमचा उपवास होता?
कोणता?
तुमचा?
माझा नव्हता, पण मी पाया पडली.
माझा पण उपवास नव्हता. आम्ही दोघं उपवास नव्हता केला, पण आम्ही पाया पडलो. हा.
चांगला असते.
आम्ही आम्ही भाजी खाल्ली, आम्ही पाया पडलो, बरोबर आहे ना?
चांगला असते उपास.
दोघं हे दोघं दाबून जेवले दुपारी.
जेवलो ना, भाजी खाल्ली नाही का?
हो, आम्ही
भाजी खाल्ली आम्ही दोघं. हो.
तुम्हाला मग जर खाली तर तुम्हाला थोडीफार पाहिजे, थोडीशी वाटली पाहिजे.
खाला नाही ना घास? लगेच खाऊ नको.
मावशी, दूध जा, तुला जावायला लागेल.
तर त्यावेळी सर्वजण जेवायला बसले आहेत बघा.
बरं, तुझी साडी ना सगळी भाजी जेवून जाते सगळी.
तोंडात टाक सगळं, तोंडात टाक लगेच.
खाऊ का मग का?
नाही खा बरं.
आ, वैदिक का वैदिक तुझ्या नाव दिलती.
पाणी.
Water water, okay water. So चला, आता यावेळी सर्वजण तर जेवतीलच. आम्ही जेवला तर सर्वांचा उपवास झालेला आहे. तर चला काही आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा होता. बाय बाय.